अरे वा, आज गर्दी नाही आहे ताई. कोणीच नाही आज. चला जमलं, नाही तर कधी पण तुमच्याकडे आला ना तर गर्दीच असते, बसावंच लागते मग मला 10-15 मिनटं. हो, आज गर्दी नाही आहे. कसं आता दिवाळी झाली, भाऊबीज झाली, त्याच्यामुळे सर्व बाया दिवाळीच्या पहिलेच फेशियल, थ्रेडिंग सर्व करून गेल्या, त्याच्यामुळे गर्दी नाही आहे. तरी मी दोन फेशियल केले, आताच केले. तुला काय करायचं आहे? काही नाही, थ्रेडिंग करायची आहे फक्त मला बस. हो का, ये बस मग. फेशियल वगैरे नाही करत का, वॅक्स फेशियल? नाही ताई, मी पहिलेच केलं वॅक्स फेशियल, आता नाही करायचं मला. हो का गं, कोण्या पार्लरमध्ये केलं? आपल्याकडे नाही आली करायला यावेळेस तू? बाहेर केलं का दुसरीकडे कुठे? अरे ताई, ते काय झालं, माझ्या मावशीकडे गेली होती मी, तर त्यांच्याच गावात केलं मग मी. नाही तर मग मी तुमच्याकडे येते, तुम्हाला तर माहीत आहे, पण तिकडे होती मी तर तिकडेच करून घेतलं मग फेशियल वॅक्स. म्हणजे असं घरगुतीच पार्लर आहे का बाईचं, तर तिच्या घरी केलं. थ्रेडिंग नाही केली मी, कारण थ्रेडिंग कसं मला तुमच्या हातची थ्रेडिंग आवडते. म्हटलं आणखी बिचकून टाकली बाई, म्हणून म्हटलं नाही तुमच्या जवळ करू थ्रेडिंग. मग पुढच्या महिन्यात येईलच नाही तुमच्याकडे मी करायला वॅक्स फेशियल. अच्छा, काही हरकत नाही ना, बस मग थ्रेडिंग करून घेते तुझी. पहा बरं, झाली का व्यवस्थित थ्रेडिंग तुझी? जाड बारीक? नाही ताई, छान झाली, छान झाली, मस्त व्यवस्थित झाली, पॉईंट पण आले. अशीच करते ना मी, तुमच्याचकडे करते ताई नेहमी, तुम्हाला माहीत आहे. छान झाली ताई, मस्त झाली. अजून काही? <laughs> काही केस वगैरे कापत नाही का? स्टेप कट वगैरे करून घे ना. हो ना ताई, स्टेप कट करायची आहे, पण आता नाही करत, पुढच्या महिन्यातच करेल सगळं. फेशियल करेल, वॅक्सही करेल, ब्लीचही करेल आणि स्टेप कटही करेल. आता नाही करत. किती झाले ताई पैसे? फक्त 40 रुपये. बरं बरं ताई, ठीक आहे. फोनपे आहे ना तुमचं? हो आहे माझं फोनपे, पण कॅशच देऊन दे ना, कसं कॅश मग कामात पडतात. कॅश का? बरं ठीक आहे, पाहते मी 40 भरतात का आता पर्समध्ये माझ्या. अरे निकिता ताई, <laughs> काय चालू आहे? अरे <laughs> बापरे, प्रियंका, <laughs> ये ना, ये ना, ये ये, या मामी. हो हो, <laughs> येतो ना. झालं काय, गिरायक आहेत काय? अरे नाही नाही मामी, या ना, झालं त्यांचं झालं, या बसा. हो झालं माझं, बसा तुम्ही. येते ताई मी. हां, तुम्हाला फोनपे केले मी पैसे, काय फोनपेच करावं लागले मग, कॅश काही नव्हते. हो का गं, बरं बरं, काही हरकत नाही, ठीक आहे, ये मग, ये मग पुढच्या महिन्यात. हां हो ताई, नक्की नक्की. हो बसतो ना. बापरे ताई, पार्लर मस्त केलं आता. हां, मस्त डेव्हलप झालं, छान मस्त. हे दोन चेअर आता घेतले वाटते नाही मागच्या, मस्त झालं. हो बाई, आता म्हणजे आपल्या आपल्या कामावर करावं लागते बाई प्रियंका. आम्हाला काही नवऱ्याचा सपोर्ट नाही काय नाही, तुला तर माहिती बापू किती वाया झाल्यात. मामीने सांगितलं असेल तुला सगळं माझी स्टोरी. हो ना ताई, बापू सुधारलेच नाही ताई की नाही. जाऊ दे, काय करता आता, नशिबाच्या पुढे काय आहे. पण बरं झालं बाई ताई, तुझ्या अंगात हा गुण होता पार्लरचा आहे की नाही लग्नाच्या आधीपासूनच, नाही तर किती वांदे झाले असते. हो ना गं, तेच ना. म्हणजे माझं शिक्षण पण थोडंफार झालेलं आहे म्हणा, माझं म्हणजे ग्रॅज्युएशन झालेलं आहे ना कंप्लीट, BCom झालेली आहे ना मी, आणि माझं पार्लर पण झालेलं आहे, पार्लरचा कोर्स. त्यामुळे बरं झालं बाई, नाहीतर माझे तर वांदेच होते. मी तर प्रत्येक पोरीला माझं हेच सांगणं आहे प्रियंका की काही ना काही गुण तरी तुमच्या अंगात पाहिजेच. शिक्षण पाहिजे, त्यामध्ये कला पाहिजे. नुसतं नवऱ्याच्या भरोशावर राहूच नका. म्हणजे काही सांगता येते उद्या दिवस कोणता कसा येईल, तर आपण आपल्या पायावर उभं असलेलं बरं राहते. आणि माझ्या पोरीला पण मी खूप चांगलं शिकवणार आहे. मी तिला पार्लर बिर्लरमध्ये नाही घालणार आहे आता. त्या चांगल्या शाळेत टाकलं, मी स्वतः मेहनत करते ना मी, त्या चांगल्या शाळेत टाकलं, चांगलं भविष्य घडवणार आहे मी तिचं. लग्न तिचं अजिबात करणार नाही मी लवकर, जसं माझं झालं तसं. चांगलं स्वतःच्या पायावर उभी करते, नंतर लग्नाचा विचार करेल.
अगं अगं ताई, अजून किती लहान आहे चिऊ, किती लहान आहे अजून. लग्नाचा कुठे विषय, बापरे, खूप टाईम आहे अजून. टेन्शन नको घेऊ तू, तुझं खूप चांगलं होईल. हो ना प्रियांका, माझ्या पोरीचं चांगलंच होईल. मी खूप कष्ट भोगत आहे ना, माझ्या पोरीचं खरंच चांगलं होईल. चल ना घरात, चहा पाणी नाश्ता पाणी करते. चला चला हो मामी. हो चला ना. जवळ कुठे गेले तर मग? गेला असेल कुठे मरायला, जाऊ दे त्याला. काय गोळे गीते आहे ते राहते घरात, त्याला कोणती चिंता आहे, फिकर आहे? काहीच लाज लज्जा शरम नाही आहे. सट्ट दोन टाईम जेवते आणि झोपते, आडवा पडते, नाही तर बाहेर जाते हिंडायले. कोणती काय चिंता आहे का काय? आपल्याला पोरगी आहे, बायको आहे, घरात पैसे कमवून आणावं लागतात का काय? काहीच फिकीरच नाही आहे ना, काही चिंताच नाही आहे ना मामी. जाऊ द्या बाई, आता काय करता आता, तुमच्या नशिबात तसं होतं तसं झालं बाई निकिता. पण जाऊ द्या, तुम्ही चांगलं तुमचं पार्लर चालू द्या बाई आणि तुमच्या पोरीकडे लक्ष ठेवत जा. बाई आल्या होत्या काय तुमच्या आई? हो मामी, आई जाणे चालूच राहते, आई जाणे चालूच राहते. आईचं काही एवढं हे नाही आहे. हो ना, आता त्याला बी समजा आता सून आहे घरी, पोरगा आहे, हां, त्याच्यानं मला घरी राहावंच लागते ना. तेच ना मग. माझा भार टाकत नसते मी कोणावर, फक्त सहारा म्हणून आई येते माझ्या पोरीवर लक्ष ठेवायला, बाकी काही नाही. चला घरात, चला घरात बोलू. हो चाल ताई, चाल चल आई, घरात जाऊ.
अरे कोणीच नाही आहे का घरात? अरे बाई, अ बाई, इवाई बा, कोणीच नाही गड्या घरात. काय काय कुठे गेले का गड्या सगळे जण? दारात उघडे आहे सगळे. छाया, छाया वा, अ बाई छाया.
बाबा आले का तुम्ही? बाबा, किती वेळची वाट पाहून राहिली होती मी, खूपच वेळची वाट पाहून राहिली होती. या या.
अरे हो ना बाई, ते मध्ये त्या कारखान्यात किती सुट्टीच नाही भेटली बा. आता बाई दुसऱ्याच्या घरचं काम, दुसऱ्याचा मजूर होणं, नोकर होणं म्हणजे काय सोपं आहे का? मला सुट्टीच ना आली, त्याच्यानं उशीर झाला बा तुला आणायले दिवाळीले. सगळ्या पोरी बाडी चालल्या गेल्या बा दिवाळी करून आणि मी आता आलो. तू पहिले नाही म्हणस तू मस्त नंदा गेलाय, आता मला सुट्टी नाही भेटली. ती आई रोज माझा लावून राहिली, आणा बाईले, आणा बाईले, पण बाई सुट्टीच नाही भेटली ना बाई वा. आणि त्या भावाची घरी काम पण नाही, त्याची शाळा चालू झाल्या, त्याच्यानं सुट्टीच नाही भेटली. घे बाई, या थैलीत की नाही हे आहे, परडाच आहे, त्या आईनं दिलं आणि डब्बा बी आहे पेड्याचा.
कशाला आणलं बाबा? खूप मोठं फराळाचं केलं आमच्या घरी, खूप मोठं, खूप 4-5 डब्बे भरले.
अरे नाही रे बापा, ते तुझ्या घरचं तुझ्या घरी, आमच्या घरचं नाही पाहिजे का बापा तुले? हा आम्ही का खाली आता येऊ का मग मी तुझ्या घरी? काही बोलतं काय? बरं बाई, ह्या पाय, आता काही जास्त वेळ करू नको बा, हा? ते सासूबाईले सांग आणि कर बा तयारी. मला फक्त आजच्या दिवस सुट्टी आहे बाई व उद्यापासून मला डबल कामावर जावं लागते. ती मी सुट्टी घेतली. हा मग कसं अजून तर मला कुणकुण कुणकुण करते बा. आमची पोटाची भाकर आहे, आम्ही गरीब लोक आहोत, तुमच्यासारखं श्रीमंत नाही ना आम्ही. हा तर बाई लवकर कर बा, फक्त आपल्याला आजच्या आजच जावं लागते बरं. आणि जवळ बा, जवळ बा कुठे गेले? त्याला फोन करून दे ना. मी फोन केला बा त्याला रस्त्यात, त्यानं उचललाच नाही. त्याची भेट होऊन जाते. आणि तुझे सासरे, हा सगळ्यांनी फोन करून दे, माझे बाबा आले म्हणे, त्याची भेट होऊन जाते मग.
हो बाबा हो, बसा तुम्ही, पाणी आणते. शांततेत बसा, करते मी सगळ्यांना फोन करते.
बापा बापा, आता आले का? हा, दिवाळी संपल्यावर आले का म्हटलं, आता भेटला का वेळ?
अरे <laughs> बाई, तुम्ही कधी आले तर?
आल्या म्हणजे कधी आली म्हणजे मी दिवाळीला आली. माझ्या बापाचं घर आहे म्हटलं. म्हणजे काय, मला काय कोणाची परमिशन काढावं लागते का यासाठी? दिवाळी दुसऱ्याच दिवशी आली मी. माझा अधिकार आहे तो, माझा हक्क आहे तो बापाच्या घरी यायचा. आली म्हणजे काय, काय म्हणायचं काय तुम्हाला?
अरे नाही नाही बापा, माया काय म्हणणं अशीन बाई, तुम्ही दिसल्या म्हणून विचारलं बापा तुम्हाला कधी आल्या म्हणून. बरे आल्या ना बापा, बापाच्या घरी जाच लागते. बरे आले.
तेच ना मग, जाच लागते जाच लागते. पण ते काय आणलं पिशवीमध्ये? काय आणलं एवढं? तुमची पोरगी कौतुकानं पाहून राहिली तिच्याकडे. काय आहे का त्याच्यात? हिरे मोती चांदी आहे काय?
नाही नाही बापा, हिरे मोती चांदी आम्ही कुठून आणा गरीब माणसं. फराळाचं आहे बा दिवाळीचं.
बाप रे, दिवाळीला 15 दिवसाच्या वर झाले आणि आता फराळाचं एवढं कडक मडक झालेलं तेच आणलं काय? का वेळेवर ताजं करून आणलं?
अरे नाही नाही, तिच्या आईनं काल फराळाचं केलं म्हटलं. वेळेवर तिच्या आईनं फराळाचं केलं. चिवडा भाजला, करंज्या जोडल्या, पिठ्ठीचे लाडू बांधले, हा अजून ते चकल्या काढल्या. तिच्या आईनं वेळेवर केलं गरम गरम द्यासाठी. ते पहिलं तर झालं बी आमच्या घरचं, आम्ही थोडं थोडंच करत असतो ते. एवढे दिवस कडक होते म्हणून जास्त करत नाही तिची आई. नाही, तिच्या आईनं वेळेवर ताजं ताजं बनवलं आणि आणलं बापा म्या. कडक नाही आहे बाई, तुम्ही खाऊन पहा ना. छाया, एका प्लेटीत आण बरं बाईसाठी काढून, बाईले दे बरं फराळाचं.
हा, मला नको, मला नको ते चिवडा आणि चकल्या आणि ते खाऊ खाऊ बोर झाली मी. मी कुठे खाते का ते असं काहीचे काही कडक मडक, माझं पोट दुखते म्हटलं काही पण. आणि हे काय आणलं तुम्ही? दुसरं काय आणायचं असतं अजून? पोरीकडे चालले तर काही फ्रुट्स, काही ड्राय फ्रुट्स असं आणायचं ना, काही मिठाईचे बॉक्स वगैरे. हे काय आणलं? चिवडा आणि चकल्या सर्वच जण खातात.
आता आहे ना, एक डब्बा बी आहे पेढ्याचा, डब्बा बी आहे ना. बाकी आता ते ड्रायफ्रुट्स आणि ते काही आणलं नाही बुवा म्या. कसं ते मला काही सुचलं नाही एवढं, म्हणजे सुट्टीच नाही भेटली मला. आजच सुट्टी भेटली, वेळेवर काही मला एवढं समजलं नाही. हे शाळा येईन की नाही तुझ्या संग पाठवून देईन मग मी त्यावेळेस ते सगळं.
<laughs> समजलं नाही लगे नाही ते नाही, पैसे नाही नाही सांगितले. हा, पैसे नसतील ना जवळ, कुठून आणसान?
सांग बाई, किती बोलून राहिली माया बाबाले, किती अपमान, किती अपमान करून राहिली बरं मंदा. हां, किती अपमान करून राहिली. म्हणजे एवढा अपमान असते का कुठं? काही मोठं नाही पाहत, लहान नाही पाहत काही, म्हणजे वयाचा लिहाज. अहो, त्या बाबासारखेच आहेत नाही वयानं, एवढा अपमान करतं का? एवढी बोलतं का ते गरीब आहेत म्हणून?
आता असंच समजा बा, आम्ही गरीब आहे, आमच्यापाशी कायचे पैसे? पैसेच नव्हते बाई खरं तर मायापाशी, म्हणूनच नाही आणलं.
हो तेच ना, मग मग मन मोकळेपणानं कबूल करत जा, पैसे नाही आहेत. फालतू गोष्टी फिरून फिरून नाही सांगायच्या, नाटकं नाही करायची फालतूची. आणि काय आजच चालले ना मग? का बॅग वगैरे भरलेली आहे का तुझी? बॅग वगैरे भरून झालं असेल तर मग चाललीच आहे आजच. फालतू वेळ नका करू मग, संध्याकाळ होते, बसताना जेवणात हाट करत, स्वयंपाक करू दे, जीव घालू दे, त्याच्यात दिवस उडते मग पूर्ण. पटकन सटकन चालली जाय आता. जायचं आहे ना तुला, ठरलं ना तुझं जायचं. माझ्या बापाचं नाही ऐकलं म्हटलं तुझ्या पोरीनं, जायचं म्हणजे जायचंच म्हणे. हा एवढी जब्बर आहे म्हटलं, काहीच ऐकत नाही, नंदांचा मान नाही पान नाही काहीच नाही. म्हटलं जाऊ नको, मी आहे म्हटलं, मी गेल्यावर जायचो. ऐकलं नाही, फोन केला तिने तुम्हाला आणि बोलावलं, तर जाय ना मग. आता काय थांबली? ते बॅग घेऊन ये, चालली जाय.
अरे इवाई भाऊ आले काय? भाऊ आले काय? कधी आले भाऊ?
आता चालू बाई, आता चालू. भाऊ नाहीत का घरी? येई बा कुठे गेले?
आहेत आहेत, दुकानात बसल्यात गोपालच्या. छाया त्या बाबाला फोन करते सासरेले, सांग ते बाबा आले म्हणून. पाणी घेऊन दिले की नाही बाबाले? का उभेच आहेत? बसा ना भाऊ, बसा ना. चहा चहा मांडते मी, बसा. चहा आपल्याला फराळाचं दे, पाणी दे, इथंच उभी आहेस का तू? आणि ते सासरेले फोन कर. हो आई, करते ना, करते. बसा भाऊ, येतातच ते.